Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. प्रत्येक भविष्याची कुठून ना कुठून तरी सुरुवात होत असते आणि अशाच एका भविष्याची सुरुवात होतीये जिओ BP सोबत, जिथे तुम्हाला मिळेल 4.3 टक्क्यापर्यंत जास्त मायलेज देणारे पेट्रोल आणि डिझेल, तेही मार्केट रेटमध्ये. पत्ता: मनमंदिर, Jio BP petroleum, Karad road, Vita. लोकसभेच्या निकालानंतर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. खासदार संजय काका पाटील यांच्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला, परंतु काही गोष्टी लोकांनी आधीच ठरवल्याने निवडणुकीत अपयश आले. त्यामुळे आगामी निवडणुकीत लोकोपयोगी बाबींचा विचार करून आम्ही ताकदीने उतरू, असा विश्वास देत वैभवदादा पाटील यांनी मतदारसंघातील प्रश्नांवर पत्रकारांशी विस्तृत चर्चा केली आहे.
परवा झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून आम्ही आदरणीय संजय काकांचं प्रामाणिकपणे काम करायचा प्रयत्न केला. प्रचार करत असताना अनेक मुद्दे समोर येत होते, काही गोष्टी अडचणीच्या सुद्धा समोर येत होत्या. परंतु एकदा राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून आदरणीय अजितदादांनी दिलेली जी आदेश होता की आपल्या महायुतीमध्ये प्रामाणिकपणे आपल्याला काम करायचं आहे, प्रामाणिकपणानं आपल्याला उमेदवाराला मदत करायची आहे, कुठलीही अपेक्षा, पुढची कुठली कमिटमेंट, कुणी काहीतरी आपल्यासाठी करावं सरवावं असं कुठलं न काय करता प्रामाणिकपणे त्या उमेदवाराचं काम करायची भूमिका त्यांची होती. ती बरहुकूम आम्ही पण त्या भूमिकेला समरस होऊन काम केलं. आम्ही आमच्यापर्यंत भाजपने केलेली कामं असतील मागच्या याच्यामध्ये, महायुतीच्या माध्यमातून गेल्या वर्षभरामध्ये अजितदादांच्या माध्यमातून आम्ही सरकारमध्ये आहोत 8-9 महिन्यामध्ये, त्याच्यामध्ये आम्हाला काही कामाला न्याय देत असेल तर ती सगळी कामं असतील. या सगळ्याचा लेखाजोखा लोकांसमोर मांडण्याचा आम्ही आमच्यापर्यंत प्रयत्न केला. आता त्याला कितपत यश आलं, अपयश आलं, ह्या गोष्टी निकालानंतर आपल्या सगळ्या समोर आल्या. खरं तर या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना अपेक्षित असते की विकासाच्या मुद्द्यावरती, लोकसभेच्या निवडणुका ह्या देश पातळीवरच्या निवडणुका की जे आपल्या देशाची जगाच्या बाजारपेठेमध्ये विकासाच्या दृष्टिकोनानं कशी वाटचाल असली पाहिजे, संरक्षणासंदर्भात देशाचं संरक्षण व्हावं या हिशोबाने देशाची ताकद वाढली पाहिजे, आधुनिकीकरण झालं पाहिजे, आपल्या देशाला जगाच्या बाजारपेठेमध्ये एक वेगळी अहमियत किंमत असली पाहिजे किंवा देशाला भविष्याच्या पुढच्या 5 वर्षामध्ये कसं वाटचाल देशाची असली पाहिजे, अशा मुद्द्यावरती खरं तर ही निवडणूक व्हायला पाहिजे होती. पण आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की अगदी ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला जसं भाऊभावकीचं राजकारण असते, वाड्यावाड्याचं राजकारण असते, जातीपातीचं राजकारण असते, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरती सुद्धा ग्रामपंचायत असेल किंवा छोट्या खालच्या निवडणुकीमध्ये बघितलं जातं, अगदी त्या पद्धतीची निवडणूक झाल्यासारखी परिस्थिती ह्या लोकसभेच्या निवडणुकीची झाली. मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल किंबहुना मग काही काही अशा छोट्या समाजाला असं वाटत होतं की आम्हाला संरक्षण नाही आहे किंवा आमच्यावरती अन्याय होतोय किंवा हे जर सरकार आलं तर आणखीन आम्हाला काहीतरी त्रास होईल, अशी काय भूमिका असेल. अशा अनेक अनेक गोष्टी या निमित्तानं या निवडणुकीच्या दरम्यान घडल्या. आपल्याला आपल्याच मतदार ह्या सांगली लोकसभेचा विचार करता अगदी शेवटच्या 10-15 दिवसामध्ये विशाल पाटलांचं वातावरण होत्याचं नव्हतं झालं. म्हणजे आधी तिकीट मिळतंय का नाही, मिळतंय का नाही म्हणत सर त्यांना तिकीट मिळालं नाही. अपक्ष लढायचं ते म्हणतात तो पण ते उभा राहिले तो पण असं वातावरण झालं की म्हणजे 10-15 दिवसामध्ये एखाद्या लोकसभा मतदारसंघामध्ये होत्याचं नव्हतं होण्यासारखं वातावरण या निमित्तानं घडलं. नेत्यांनी आपापली भूमिका मांडायचा प्रयत्न केला, आपापल्या परीनं कार्यकर्त्यांना समजून सांगायचा प्रयत्न केला, आपापल्या परीनं का आपल्याला यांचं काम करायचं आहे या सगळ्या गोष्टी सांगायचा प्रयत्न केला. पण मला असं वाटतं की काही गोष्टी लोकांनी अगोदरच ठरवलेल्या असतात असाव्यात का काय, असं सुद्धा काही ठिकाणी आम्हाला निदर्शनास आलं. प्रत्येकाचं आपापल्या परीनं कार्यकर्त्यांच्या वरती असणारं कमांड सुटतंय का काय, किंवा आपल्याबरोबर कित्येक वर्ष अत्यंत सकारात्मक पद्धतीनं काम करणारे कार्यकर्ते त्या निवडणुकीमध्ये ऐकायच्या मनस्थितीत नव्हते. ह्यावेळी सोडून पुढच्या वेळी सांगा, तुमच्या वेळी बोला, आमच्या वेळी सांगू नका, असं बरं एक मत तर आम्हाला आमच्या म्हणण्याप्रमाणे देऊ दे, अशापर्यंतचे काही गोष्टी आमच्या सगळ्यांच्या समोर आल्या. तरी परंतु एकदा नेतृत्व म्हणून आपण काम करत असताना आपण एखादा विचारधारेला धरून जायचं ठरवल्यानंतर आपल्याला तिथं प्रामाणिकपणे काम करायचं असते, अशी भूमिका आम्ही घेतली होती, पक्ष म्हणून असेल, आपली संघटना म्हणून असेल, आणि ती भूमिका अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडायचा प्रयत्न आम्ही केला. खानापूर विधानसभा क्षेत्रामध्ये विशाल पाटलांना मताधिक्य जरी मिळालं असलं तरी त्याच्यामध्ये अनेक फॅक्टर्स त्याच्यामध्ये आहेत. त्यामुळे कुणी आता नाही का झाल्यानंतर असते ना, मग तुमचं काय राहिलं नाही, तुम्ही मागं आहात, तुम्ही असे आहात, तसं झालं वगैरे, बऱ्याच बऱ्याच वल्गना किंवा आता हा राजकीय परिस्थिती अशा बदलणार आहेत किंवा असं होणार आहे, अशा अनेक गोष्टी या निमित्तानं चर्चेला आता मार्केटमध्ये काय कार्यकर्ते जे इकडे तिकडे काम करणारे, काय विश्लेषक असतील, असे मांडायचा प्रयत्न करतायत.
परंतु आपल्याला मी उदाहरण सांगेल की 2019ला आम्ही विशाल पाटलांचं काम केलं होतं, विरुद्ध संजय काकांच्या आम्ही त्यांचं काम केलं होतं. त्यावेळी सुद्धा 43-44 हजार मतदान आम्ही त्यांना त्या विधानसभा क्षेत्रामध्ये आपल्याला द्यायचा त्यावेळी आम्ही प्रयत्न केला होता. त्यावेळी सुद्धा अशी परिस्थिती, गोपीचंद पडळकर साहेब आणि संजय काका यांना 80,000च्या आसपास मतदान झालं होतं आणि विशाल पाटलांना फक्त 43-44 हजार मतदान झालं, म्हणजे निम्माच मतदान दादांना झालं होतं. तरी देखील 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी सदाशिव पाटील आमचे उमेदवार म्हणून आम्ही भाऊंना प्रमोट केलं, अपक्ष म्हणून ती निवडणूक लढवली, त्यावेळी 91,000पेक्षा जास्त मतदान त्यावेळी आदरणीय भाऊंना झालं होतं. ज्या विटा शहरामध्ये मागच्या वेळी आदरणीय काका लीडमध्ये होते, भाजप त्यावेळी शहरामध्ये लीडमध्ये होतं, त्याच विटा नगरी नागरिक ह्या नगरपालिका क्षेत्रातील नागरिकांनी 6,500-7,000 मताचं मताधिक्य आदरणीय भाऊंना विधानसभेत दिलं. त्यामुळे या निवडणुकीच्या निकालावरती कोण जर भविष्यातलं प्रिडिक्शन विधानसभेचं मांडत असेल तर हे सुद्धा काय बरोबर नाही किंवा त्याचं काय ते गणित त्या त्यावेळी ते वेगळं असेल, असा एक खुलासा या निमित्तानं मला करायचा होता. आणि ह्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्हाला सुद्धा काही गोष्टीचं आकलन झालं की आपण आपल्या जे काम करत असताना काही वेळी आपण कार्यकर्त्यांना, मतदाराला अपेक्षेप्रमाणे गृहीत धरत जातो, तर त्यांचं सुद्धा मत असतं, त्यांचं सुद्धा काय विचारधारा असते, त्यांना सुद्धा त्यांच्या रोजच्या जीवनामध्ये काही गोष्टीचा अनुभव येत असतो, त्याच्यावरती त्यांचं काही गोष्टीमध्ये मत ऑलरेडी तयार झालेलं असते. त्यामुळे कार्यकर्त्यांना आणि मतदारांना गृहीत धरून इथून पुढच्या निवडणुका करू नये असा समज सुद्धा या निमित्तानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या निवडणुकीतून मिळालेला. त्यामुळे भविष्यातली दिशा किंवा भविष्यातलं राजकारण आपल्याला जर ह्या विधानसभाच्या निमित्तानं करायचं जर असलं तर काय स्ट्रॅटजी, स्टॅटिक्स आपल्याला चेंज करायचे आहेत, काय गोष्टी आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये या मतदारसंघात करण्याच्या निमित्तानं आपल्याला काय गोष्टी करायच्या आहेत, तर त्या निमित्तानं तुमच्याशी थोडंसं हितगुज करावं, काय आपल्या इथले प्रश्न आहेत. कारण शेवटी लोकशाहीतला चौथा स्तंभ म्हणून तुमच्याकडं, पत्रकार म्हणून तुमच्याकडं आम्ही सगळे बघत असतो. आम्हाला असं वाटत असतं आम्हाला सगळं समजतंय, आम्ही सगळं जाणतोय, आम्हाला सगळं कळतंय, पण आमच्यापेक्षा सुद्धा सर्वसामान्य लोक किंवा एक थर्ड I म्हणून, तिसरा डोळा म्हणून ह्या तुम्हा पत्रकारांच्याकडे बघितलं जातं. त्यामुळे अनेक असे प्रश्न या निमित्तानं आपल्या मतदारसंघातले असतील की जे भविष्यामध्ये सोडवण्याच्या निमित्तानं जो या मतदारसंघाचं नेतृत्व करेल, भविष्यात या मतदारसंघामध्ये त्याला काम करायची इच्छा असेल आणि त्याला ती भूमिका घ्यायची असेल तर काय असे प्रश्न असतील तर याची थोडी चर्चा व्हावी, त्याचं थोडं उहापोह व्हावा, ते सोडवण्यासाठी जो तो आजपर्यंत त्या त्याच्या त्याच्या परीनं प्रयत्न केलाय. पण अनेक असे काही विषय असतील जे जे आमच्या सगळ्यांच्या नजरेच्या टप्प्याच्या पलीकडे असतील, तर त्यासाठी सुद्धा काहीतरी आपल्याकडे इनपुट असावं म्हणून एक हितगुज करायच्या निमित्तानं खरं तर आज तुम्हाला मी सगळ्यांना बोलवलेलं आहे. कालच मी आटपाडी तालुक्यातल्या काही पत्रकारांना काल भेटलो. काय आटपाडी तालुक्यातल्या प्रश्नावरती आम्ही बऱ्यापैकी चर्चा केली. जो एक तास दीड तास आम्ही एकत्रित बसलो होतो, त्यांच्याशी पण आम्ही बोललो की असे काय मुद्दे आहेत. म्हणजे उदाहरण सांगायचं म्हटलं तर आता ही टेंभूची जी नवीन <clears throat> tender आता होतंय, जे सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर वंचित गावांना लाभ देण्यासंदर्भात जे आता नवीन प्रशासकीय मान्यता मिळाली आणि त्याच्यावरती आता टेंडर्स झालेत, काय थोड्या दिवसामध्ये टेंडर ओपन होतील, वर्क ऑर्डर होतील, त्याची कामं चालू होतील. ही कामं होऊन सुद्धा अनेक असा भाग आहे आटपाडी तालुक्यात किंवा आपल्या पण तालुक्यात असू शकेल. म्हणजे अजून मी आपल्या खानापूर तालुक्याचा काय मी अजून अभ्यास केला, पण आटपाडी तालुक्यात काय प्रश्न माझ्यासमोर फिरताना समोर आले. उदाहरण सांगायचं म्हटलं तर आटपाडी तालुक्यामध्ये जे जवळजवळ 30 का 32 साठवण तलाव आहेत की त्याला टेंभू योजनेच्या माध्यमातून फिडिंग होतं, म्हणजे पाणी त्यांना दिलं जातं. जसं आता आपला ढवळेश्वरचा तलाव आहे, त्या टेंभू योजनेच्या पाण्यानं तो भरला जातो आणि त्याच्या अंडरखाली मग जुने जे कॅनॉल्स असतील किंवा काय असतील, त्या ओढे नाले असतील, त्यातून ते पाणी जातं, मग शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळतो. तसं आटपाडी तालुक्यामध्ये अशी परिस्थिती आहे की टेंभूची आता सुधारित मान्यता आता ज्यावेळी मिळाली त्याच्यामध्ये ह्या फिडिंग केलेल्या तलावाच्या खाली जे क्षेत्र ओलिताखाली आहे त्याला टेंभूचा कुठलाही लाभ मिळत नाही. त्याला टेंभूचा कुठलाही लाभ या योजनेतनं नवीन सुधारणेमधनं मिळत नाही. उदाहरणार्थ काळेमळासारखा एक भाग आहे आटपाडीच्या खालती, चांगलं क्षेत्र, अगदी काळं भोर क्षेत्र आहे म्हणून काळेमळा त्याला म्हणलं जातं, परंतु तिथं शेकडो एकर क्षेत्र आहे की त्याला टेंभूच्या पाण्याचा लाभ मिळत नाही, कारण की तो ओलीत खाली त्याचं क्षेत्र आहे ती आटपाडी तलावाच्या खाली आहे. त्याला जर जुना एक कॅनॉल आहे, एक पाट आहे तिथं, पण त्याची दुरावस्था इतकी आहे, त्याच्यात ते सगळे कचरा आहे, त्याच्यामध्ये झाडे उगवलेले आहेत. बरेच असं आहे की त्याच्यात गेली एक वर्ष दीड वर्ष झालं त्या कॅनॉलमधनं 2 वर्षात काही पाणीच पुढं गेलेलं नाही, अशी काय परिसर आहे. तर अशा परिसरामध्ये या टेंभूच्या योजनेच्या पाईपलाईन तिथून जातात, म्हणजे त्यांच्या शेतातून, शेताच्या आसपासून अगदी 100-200 मीटरवरून टेंभूची पाईपलाईन जाते, त्या पाईपमधून अंडरग्राऊंड पाणी पण जाते, पण त्या शेतकऱ्याला त्या पाण्याचा लाभ घेता येत नाही, कारण की तो त्या तलावाच्या ओलिताचं जे क्षेत्र आहे त्याच्या अंडरखाली येतो. मग अशा ज्या प्रश्नाला जर समजा न्याय द्यायचा असेल तर परत फेरशेचा आता सर्वे केला पाहिजे, किंबहुना त्या ओलिताखाली जे तलाव जे आहे त्याच्या खाली जे ओलिता क्षेत्र आहे त्याला मग बंदिस्त पाईपलाईननं पाणी द्यायला लागेल का काय, किंवा जे जुने कॅनॉल आहेत ते डागडुजी करून त्याची एखादी पाणी वापर संस्था होते का, मग त्या लोकांनी ते पाण्याचा वापर कसा करावा, अशा संदर्भात काय आपण करू शकतो का, असे अनेक प्रश्न आम्हाला बोलताना काल तिथं लक्षात आले, त्याच्यावरती चर्चा आमची झाली. तसे काही जे प्रश्न असतील ते आपल्या तालुक्यामध्ये पण असतील किंवा इथं ह्या परिसरामध्ये आपण काम करतो त्या परिसरामध्ये आपल्या समोर असतील, तर अशा प्रश्नावरती आपण काय ह्या पुढच्या काही दिवसामध्ये आपण आता सरकारमध्ये एक सरकारच्या मधले घटक म्हणून आपण काम करणारा एक पक्ष आहे, आपले नेतृत्व आदरणीय अजितदादा पवार करतात, त्यांच्या माध्यमातून काय सोडवायचा प्रयत्न करू शकतो का, किंबहुना थोडा त्याला न्याय देण्यासंदर्भात आपण काय करू शकतो का, अशा विषयावरती काय चर्चा व्हावी म्हणून खरं तर आज आपण इथं एकत्रित आलो आहे. दुसरा, आपण मागं सातत्यानं प्रयत्न केले, एक वर्ष दीड वर्ष झालं, तो आपला <clears throat> उपकेंद्राचा, खानापूरच्या शिवाजी विद्यापीठचा उपकेंद्राचा प्रश्न आहे, तो आता अंतिम टप्प्यात आपण आणलाय. मागच्या 24 तारखेला आचारसंहिता होती म्हणून आम्ही काय ऑफिशियली तुम्हाला सगळ्यांना काय मी सांगू शकलो नाही. एक 2-4 दिवसामध्ये ऑफिशियली प्रेस घेऊन मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगेन की तिथं जी प्रोव्हिजन करायचा विषय होता, म्हणजे जो प्रस्ताव शासनाकडे वेळेमध्ये पोचवायचा जो विषय होता, तो मधल्या आचारसंहितेच्या काळामध्ये तो सगळा आपण पूर्ण केलेला आहे. युनिव्हर्सिटीतून जो प्रस्ताव संचालकांच्याकडे जाणं अपेक्षित होतो, तो संचालकांच्याकडे गेला. संचालकांनी त्याच्यावरती पॉझिटिव्ह रिमार्क मारले आणि तो प्रस्ताव आता सचिव उच्च तंत्र शिक्षण यांच्याकडे पण तो जमा झालेला गेली, म्हणजे ह्या आचारसंहितेच्या काळातच झालाय. आता फक्त तो अर्थ खात्यानं मागवणं आणि येत्या अधिवेशनामध्ये त्याच्यात प्रोव्हिजन करणं आणि प्रोव्हिजन करून ते लवकर लवकर ते काम मार्गी लागण्याच्या संदर्भात काम करणं, हे जो आपला महत्त्वपूर्ण एक विषय होता, त्याला थोडं न्याय देण्याच्या संदर्भातला विषय असेल. अशा काही गोष्टींची आपल्याला आकलन व्हावं किंवा काय त्या स्टेजेस असाव्यात किंवा कसं आपल्याला पुढे जायचं आहे, याची चर्चा करण्याच्या निमित्तानं आपण आज इथं एकत्रित आलेलो आहे. अनेक ह्या मतदारसंघातले मुद्दे आहेत आणि आता असं झालंय की मधल्या ह्या सगळ्या स्थित्यंतर आणि काय राजकीय परिस्थिती बदलते का काय, असं सुद्धा चित्र आहे. कारण की काल काल परवा 2 दिवसात तुम्ही सगळ्यांचे स्टेटमेंट्स बघितलेले आहेत, कुणी कुणाचं काम केलं, कुणी कुणाचं काम नाही केलं. मग आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः सांगितले की हे सगळी जबाबदारी माझ्यावरती आहे, मग ते राजीनामा देत आहेत, मागं राहतायत, बाजूला राहतायत, असे काही विषय आपल्या मग त्याचा परिणाम ह्या महायुती म्हणून महायुतीवरती काय होणार का, मग त्याच्यानं पुढच्या गोष्टी काय आणि घडणार, अनेक अशा गोष्टी आहेत. पण आपण किंवा आम्ही आमची भूमिका अशी या निमित्तानं ठेवली की येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या भागाचं लोकप्रतिनिधी म्हणून काम करायची संधी घ्यायचं असं आम्ही पक्कं ठरवलंय आणि ते ठरवून तुमच्या माध्यमातून तुमच्या समोर यावं, तुम्हाला ह्या गोष्टी सांगाव्या. कारण की या मतदारसंघामध्ये गेल्या 4 वर्ष 5 वर्ष आदरणीय भाऊंचा 2019ला पराभव झाल्यापासून आम्ही 5 वर्षात सातत्यानं मतदारसंघात फिरतोय. ह्या मतदारसंघात अनेक प्रश्न असे आहेत की त्याची उकल होणं गरजेचं किंवा प्रश्न संपवायला पाहिजे होते. मग युवकांच्या रोजगारीचा प्रश्न असेल, मी आता म्हटलं तसं पाण्याचे प्रश्न काय सुटतायत, काय आणखी निर्माण होत आहेत, पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भातले काय, अजून अनेक गाव आहेत की आता तुम्ही बघितलं असेल यावेळी की प्यायच्या पाण्यासाठी टँकर सुद्धा काही ठिकाणी चालू करावे लागले, इतकं भीषण दुष्काळ यावर्षी पडला. मग असा जर दुष्काळ 2-4 वर्षांना पडत असेल तर ह्या दुष्काळात आपण काय शिकणार आहे का, काय अशा प्रोव्हिजन्स आपण करणार आहे का की भविष्यामध्ये तशी अडचण येऊन. आज आपल्या इथं आज कॅनॉलच्या किंवा नदीच्या पाण्याच्या वरतीच आपण 100% डिपेंड आहोत. यावेळी जर आवर्तनं लांबली आणि जरा वेळ झाला तर शेतकऱ्याचं प्रचंड मोठं नुकसान यावर झालं. तुम्ही जर ऊसाच्या बाबतीत बघितलं असेल, ऊसाचा वजनाच्या बाबतीतला प्रश्न असेल, ऊसाचा एकरी पडणारा उताराचा प्रश्न असेल, ऊस वेळेवरती जाण्याचा प्रश्न असेल, अनेक गोष्टी या निमित्तानं ह्या मतदारसंघामध्ये आज प्रश्न त्याच्यावरती आपल्याला समोर दिसतोय. तर ह्या सगळ्या गोष्टी भविष्यात सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण काय करू शकतो का, आपल्या काय आयडिया आहेत, आपल्याला काय तर काम करायचं आहे, ह्या दृष्टिकोनातून आम्ही सुद्धा त्या दृष्टिकोनातून प्रयत्नशील आहे. माझ्यामध्ये ऑक्टोबरच्या 20 तारखेला, 21 तारखेला मागं 2019ला मतदान झालं होतं आणि 24 ऑक्टोबरला निकाल झाला होता. त्याच तारखा गृहीत धरल्या तर अगदी 3-4 महिन्यावरती ह्या सगळ्या निवडणुका येऊन आता थांबलेल्या आहेत. त्यामुळं आपण आपली सकारात्मक भूमिका घेऊन या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त लोकसंपर्क करणं, जे काय प्रश्न सोडवण्यायोग्य आहेत, सोडवू शकत असेल त्याचा पाठपुरावा करणं, ते ह्या सरकारचे उपयोग करून, सरकारच्या ह्या सत्तेचा वापर करून जास्तीत जास्त या प्रश्नांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करणं आणि एक सकारात्मक वातावरण आपल्याबद्दल ह्या मतदारसंघात तयार करण्याची भूमिका आम्ही सगळेजण आता घेतोय आणि त्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आम्ही सगळेजण आता इथं कामाला लागलेलो आहे. येत्या काळामध्ये वेळोवेळी तुमचं सहकार्य लागणार आहे. अनेक काय मुद्दे आम्ही घेत असू, पण त्याला लोकांच्यातून आवाज उठवणं, त्याला तुमची मदत असणं, त्या योग्य प्रकारे त्याचं प्रेझेंटेशन मांडणं हे सुद्धा तुमची पण एक थर्ड I म्हणून भूमिका असली पाहिजे. शेवटी राजकारणामध्ये आम्ही एकटे काहीच करू शकत नाही. एखाद्या प्रश्नाची महत्त्व वाढवण्याच्या निमित्तानं मीडिया तेवढाच आपल्याला महत्त्वपूर्ण असतो. तर तुमची देखील मदत आम्हाला त्यावेळी लागेल. तर त्यावेळी पक्ष मग आम्ही कुठले काय असं न विचार करता, मग विचारधारा तुम्ही एक त्रयस्थ म्हणून एखाद्या चांगल्या विषयाला न्याय देण्याच्या निमित्तानं तुम्ही आमच्या बरोबर राहिलं पाहिजे, अशी सुद्धा भूमिका या निमित्तानं मी इथं मांडतो. अनेक प्रश्न आहेत, अनेक गोष्टी आहेत की ज्या आपल्याला भविष्यकाळात बोलायच्या आहेत, करायच्या आहेत आणि पुढे जायचं आहे. फक्त याची एक सुरुवात म्हणून आणि हे झालेल्याच्या वरती का झालं पेक्षा ह्याच्यातून शिकून आपण पुढे कसं जायचं आहे ह्या दृष्टिकोनातून आपण आता सकारात्मकतेनं काम करतोय. संघटनाच्या बळकटी संदर्भात असेल, काय करते काय कार्यकर्ते या निमित्तानं वेगळ्या विचारधारेमध्ये त्यांच्या त्यांच्या सोयीनं काय काम करायचा त्यांनी प्रयत्न केला, त्यांना पुन्हा मूळ पदावरती आणणं, त्यांना आपल्याबरोबर घेणं, त्यांच्या मनामध्ये काय जे काय असेल, मगाशी मी सुरुवातीला मी काय सांगितलं गोष्टी की काय जातीपातीचं राजकारण झालं, काय धर्माचं राजकारण झालं, काय नाही का काहींच्या उद्योग व्यवसायात अडचण निर्माण झाल्या, त्यामुळे काही समाजाने तसे निर्णय घेतले नाही बाबा आम्हाला ह्या इथून त्रास झालेला आहे, आम्हाला त्या प्रश्नाला उकल मिळाला नाही, आम्हाला तो प्रश्न आमचा संपला नाही, म्हणून काय भूमिका घेतली. ह्याचा अर्थ काय ते लोक आपल्याला सोडून जातात असं नाही, परंतु आमची पण अशी भूमिका आहे की जे असे प्रश्न खरं तर अगोदरच आम्ही सगळ्यांनी विचार करून महायुतीमध्ये आम्ही काम करणार सगळ्याच घटक पक्षांनी एकत्रित येऊन असे काय जे प्रश्न होते जे जे आमच्या कानावरती येत होते किंवा आम्हाला समजत होते, काही गोष्टी आमच्याला दिसत होत्या, तर त्या सोडवायचा प्रयत्न केला असता तर आजचा निकाल वेगळा लागला असता. तर त्या दृष्टिकोनात आता तरी आपल्याला जर समजले असतील तर ते प्रत्येकानं आपापल्या परीनं ते सोडवायचा प्रयत्न केला पाहिजे, अशी सुद्धा भूमिका आम्ही घेतोय.
उद्या भविष्याच्या राजकारणामध्ये एक विचारधारा म्हणून, एक पक्षाचं धोरण म्हणून हा मतदारसंघ, मागं पण मी सांगितलं, हा मतदारसंघ ह्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळावा, राष्ट्रवादी काँग्रेसचं इथं उमेदवारी आम्हाला मिळावी आणि अगदी प्रामाणिकपणे प्रयत्न करून इथं चांगलं काम आपल्याला भविष्यकाळात करता यावं लोकप्रतिनिधी म्हणून, ही भूमिका आमची आज सुद्धा आहे आणि ती भूमिका घेऊन इथून पुढच्या काळामध्ये आम्ही काम करतोय.
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007.
Geo Marathi, ते धडक ते धडक.